कोंतम चौकातील रंगरेज कलेक्शन या कापडाच्या दुकानाला गुरुवारी रात्री 10च्या सुमारास आग लागली. ही घटना पाहून लगेच अग्निशमन यंत्रणेला कळवल्याने आगीवर लवकर नियंत्रण मिळवण्यात यश आले. यासाठी जवळपास 5 बंब वापरण्यात आले. ही दुर्घटना शॉर्ट सर्किटमुळे झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. भाजपाचे माजी शहर उपाध्यक्ष राजकुमार पाटील हे गुरुवारी रात्री कोंतम चौक परिसरातून जात असताना रंगरेज दुकानातून धूर निघत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी लगेच याची माहिती अग्निशमन विभागाला दिली. माहिती मिळताच 3 ते 4 मिनिटात घटनास्थळी पोहोचले, तेव्हा तळमजल्यावर आग लागल्याचे दिसले. यामुळे दुकानाचे शटर उघडून आतील आग विझवण्यात आली. यामुळे वरील बाजूस आग पोहोचली नाही, पण आग पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी अग्निशमन विभागाचे प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी अच्युत दुधाळ व इतर जवान यांनी वेळीच घटनास्थळी धाव घेतल्याने आगीवर नियंत्रण मिळवता आले. आगीचे कारणाचा शोध घेतला जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an